नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. बघा, आज आपण दिवाळीसाठी पुन्हा एक सुंदरशी रांगोळी आणि सोपी रांगोळी बघणार आहोत. आता मी येथे स्क्वेअर काढून घेतलेला आहे आणि नंतर आता चार आपण कमळाची फुले काढून घेणार आहोत. बघा, आपण दिवाळीसाठी ही रांगोळी काढतो आहे, कमळांची फुलांची आणि दिव्यांची. आता मी असे चार कमळाची फुले काढून घेत आहे. त्यामध्ये आता रेड कलर मी भरून घेत आहे. बघा, कमळांच्या फुलांना रेड कलर अतिशय सुंदर असा दिसतो मैत्रिणींनो. आणि आपण नंतर चॉकलेटी रंगाची त्याच्यावरती शेडिंगही करणार आहोत, ज्याने आपली रांगोळी अनेक उठावदार अशी दिसेल. आता मध्ये जो स्क्वेअर आहे म्हणजे चौकोन, त्याच्यामध्ये पिवळा कलर मी टाकून घेत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कलर टाकायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कलर आवडत असेल तर तोही तुम्ही टाकू शकता.
आता आपण स्क्वेअरमध्ये हॅपी दिवाळी लिहून घेतलेलं आहे, कारण दिवाळीसाठी आपण ही रांगोळी काढतो आहे. जर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी काढायची असेल तर मध्ये तुम्ही धनत्रयोदशी लिहू शकता हॅपी दिवाळीच्या जागेवरती, नाहीतर वासुबारसच्या दिवशी काढायची असेल तर वासुबारसही लिहू शकता. आता बघा, जी रिकामी जागा आहे त्यामध्ये मी असे दिवे काढून घेत आहे. तर चारही बाजूंनी चार आपल्याला दिवे काढून घ्यायचे आहे. आपली कमळाचे फुले काढून झालेले आहेत. बघा, दिव्यांमध्ये मी ग्रीन कलर भरून घेत आहे. दिवाळी म्हटलं की दिवे आलेच, दिव्यांचा सण, आणि असा दिव्यांचा सण दिव्यांच्या रांगोळीशिवाय अपूर्ण असा आहे, कारण रांगोळी ही पवित्रतेचं माध्यम आहे. ग्रीन कलर भरून झाल्यावरती वरच्या बाजूने मी पर्पल कलर भरलेला आहे. तुम्ही ग्रीनही कलर कलरवरतीही भरू शकता आणि जो ऑरेंज कलर आहे तो वरती दिलेला आहे, त्यावरती येलो कलरने थोडीशी शेडिंग करून घेऊ. आता जो स्क्वेअर आहे चौकोन आपला, त्यावरती मी फेविकॉलच्या बॉटलने डॉट्स मारून घेत आहे. डॉट्स मारल्यावरती आपली रांगोळी अनेक उठावदार आणि आकर्षक असे दिसेल.
आता जे चौकोन आहे त्याच्यामध्ये मी चारही कोपऱ्यांना असे पर्पल कलर भरून घेत आहे, म्हणजे आपली रांगोळी आणखी सुंदर अशी दिसेल. आणि नंतर मी त्या पर्पल कलरनेच चांदण्यांसारखे डॉट डॉट त्याच्यामध्ये मारणार आहे. आता दिव्यांच्या भोवती मी रेषा मारून घेतलेल्या आहे, म्हणजे आपले दिवे हे अनेक उठावदार आणखी आणि आकर्षक असे दिसेल. मी व्हाईट कलरने मारलेले आहे रेषा, तुम्ही येल्लो कलरनेही मारू शकता किंवा आंबा कलरही घेऊ शकता किंवा ऑरेंज कलरनेही छान दिसतात. आणि जी कमळाची फुले आहे त्याच्यामध्ये आपण असे तुरे काढून घेतलेले आहे चारही कमळाच्या फुलांना. आता दिव्यांमध्ये मी डॉट्स मारून घेतलेले आहे. बघा किती सुंदर रांगोळी आपली तयार झाली. दिवाळीला काढायला आपली रांगोळी तयार आहे. रांगोळी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.